नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण ताटाभोवतीची महिरप कशी विणायची ते पाहणार आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला महिरपेकरता आधी फुलं कशी विणायचे ते शिकवणार आहे. पण महिरप करण्याआधी मैत्रिणींनो, मी तुम्हाला मला व्हिडिओ तयार करायला काही कारणास्तव वेळ झाला, त्याच्याकरता मी तुमची सगळ्यांची माफी मागते आणि महिरप बनवायला सुरुवात करते. चला तर मग आपण महिरपसाठी लागणारे साहित्य पाहूया. महिरपेसाठी लागणारे साहित्य: तुंगूस, कात्री, 5 नंबरचे पांढरे मोती, 5 नंबरचे पिवळे मोती, लाल मोती आणि हिरवे मोती, सुई. आता आपण महिरपसाठी लागणारे फुलं कसे बनवायचे ते शिकणार आहे. त्याच्याकरता मी सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. दोऱ्याला नेहमीप्रमाणे गाठे पाडून घेतलेले आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 6 हिरवे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी 6 हिरवे मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. हे 6 हिरवे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या पहिल्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली आणि हा जो हिरवा मोती आहे मधला, ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने परत बाहेर काढून घेतलेली आहे. म्हणजे आपला हा मोत्याचा सर्कल व्यवस्थित पॅक झालेला आहे. आता काय करायचे, हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. आता आपल्याला 2 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे 2 पांढरे मोती मी धाग्यामध्ये ओवते आहे. हे पहा, हे 2 पांढरे मोती ओवून घेतले. आता एक हिरवा मोती ओवून घेणार आहे. एक हिरवा मोती, परत 2 पांढरे मोती. हे पहा, हे 2 पांढरे मोती, असे आपण एकूण 5 मोती ओवून घेतलेले आहे. 2 पांढरे, एक हिरवा, 2 पांढरे. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला परत सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे. पहा, आणि अशी वरती ओढायची आहे.
आता आपण ह्या गोलातला हा जो हिरवा मोती मधला त्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला त्याच्या पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, ह्या मोत्यातून. हां, ही पहा, ही अशी मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. काय केलं आपण, मोत्यांचा गोल केला, मधल्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली, 2 पांढरे, 1 हिरवा आणि 2 पांढरे असे 5 मोती होऊन आपण ही पाकळी तयार केली. नंतर ह्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला 2 पांढरे मोती, हे पहा, हे 2 पांढरे मोती ओवले. आता आपण एक हिरवा मोती ओवून घेणार आहे आणि परत एक पांढरा. सुरुवातीला आपण 5 मोती ओवले, आता आपण 4 मोती ओवून घेणार आहे. पहा, हे 4 मोती दिसतात ते तुम्हाला, 2 पांढरे, 1 हिरवा आणि 1 पांढरा. आणि ह्या पाकळीतला हा जो मोती आहे, हे 2 मोती, ह्याच्यातला हा वरचा पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई परत अशी वरती बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढली. दोरा चांगला दरवेळेस चांगला ओढून घ्यायचा आहे. ही आपली दुसरी पाकळी तयार झाली आणि ज्याच्यातून आपण सुई काढली त्या मोत्यातूनच सुई आपली बाहेर निघेल आणि परत शेजारच्या मोत्यातून सुई अशी आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपण असे 6 पाकळ्या तयार करणार आहे. पाचव्या पाकळीपर्यंत आपल्याला 2 पांढरे, 1 हिरवा आणि 1 पांढरा असे मोती होऊन पाकळ्या तयार करायच्या आहे. आता मी परत 2 पांढरे मोती ओवून घेते आहे. 1, 2, एक रंगीत मोती. निरनिराळ्या कलरचे तुम्ही फुलं करून महिरप बनवू शकतात, छान वाटतं ते निरनिराळे कलर. हे पहा, परत 4 मोती ओवून घेतलेले आहे आणि परत ह्या पांढऱ्या मोत्यातून आपली सुई अशी वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आणि ज्या हिरव्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली, हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हा जो गोलातला हिरवा मोती आहे ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातून परत आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली आणि लगेच त्याच्या पुढच्या एका हिरव्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. हा हिरवा मोती, 1 2 3 4, 4 नंबरच्या मोत्यातून आपली सुई परत अशी बाहेर निघालेली आहे. आणि परत आपल्याला 2 पांढरे, एक हिरवा आणि एक पांढरा, असे 4 मोती ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे 4 मोती ओवून घेतले आहे. आणि ह्या पाकळीतला 1 2 3 4 5 ह्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायचा. हा एक मोती आणि हा एक पांढरा मोती, हे 2 पांढरे मोती आहेत. हा वरचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. ज्या मोत्यातून आपण सुई काढली त्याच्यातूनही आपण सुई परत बाहेर काढणार आहे आणि त्याच्या पुढच्या 5 नंबरच्या हिरव्या मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघालेली आहे. आणि आता परत आपल्याला 2 पांढरे मोती, 1 आणि 2, हे 2 पांढरे मोती आणि एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती, असे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा. आणि आता आपल्याला परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा एक मोती पांढरा, हा एक मोती, तर वरच्या मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर परत काढून घ्यायची आहे. ही सुई काढली. हा जो हिरवा मोती आहे गोलातला, ह्याच्यातूनही सुई बाहेर निघाली. 5 नंबरचा मोती, 4 नंबरच्या मोत्यातून सुई काढली. हे पहा, अशी आपली सुई निघाली. आता आपण ह्या 5 नंबरच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे, हिरव्या मोत्यातून. आपल्याला आता 1 2 3 4 5 सहावी पाकळी तयार करायची. ह्या 6 नंबरच्या हिरव्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. 5 मधनं काढली तर 6 मधून आपल्याला परत सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे मैत्रिणींनो, आता लक्ष द्या हां. आता पहा, 1 2 आणि 3, हे 3 पांढरे मोती आहे. हे 3 मोती, हा पांढरा मोती ज्याच्यातून सुई बाहेर काढली, 6 नंबरचा हिरवा मोती आणि हा पांढरा मोती. या पांढऱ्या मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आता पहा, 1 2 आणि 3, हे 3 मोती. तर आपल्याला धाग्यामध्ये परत 3 मोती ओवायचे. एक पांढरा, एक हिरवा आणि एक पांढरा, असे आपण 3 मोती ओवून घेतलेले आहे. आणि हा जो पांढरा मोती आहे, 1 2 3, ह्या मोत्यातून आपल्याला सुई अशी परत बाहेर काढायची आहे. त्या हिरव्या मोत्यातून सुद्धा परत सुई बाहेर काढून घ्यायची आपल्याला.
हे पहा, अशी सुई काढली. मग हे दोन पांढरे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढून घेणार आहे आपण. हे अशी आपली सुई बाहेर निघाली. ह्या हिरव्या मोत्यातून सुद्धा सुई परत बाहेर काढून घेतली आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, इथे गाठ पाडून घेतली. आता आपण कात्रीने उरलेला धागा कापून घेणार आहे. हे पहा, हे असे आपले सुंदर नाजूक असे रंगीत फूल तयार झालेले आहे. आता ते कसे जॉईन करायचे ते मी तुम्हाला सांगते. आता मी निरनिराळ्या कलरचे फुलं तयार करून घेतलेले, लाल, पिवळे, हिरवे असे मोती घेऊन मी फुलं तयार करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला फुलं कसे जॉईन करायचे ते सांगते. तर काय करायचं मैत्रिणींनो, हे जे तीन मोती पांढरे, हे तीन मोती 1 2 3, आपण ह्या वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई घाल. पांढऱ्या मोत्यातून सुई घातल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. व्यवस्थित लक्ष द्या. हां, आता फूल कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला शिकवणार आहे. <clears throat> हे पहा, हा पांढरा मोती, त्याच्या पुढचा हा पांढरा मोती, अशी मी सुई बाहेर काढली. आणि आता काय करायचं, हा जो मोती आहे पांढरा, दुसरं फूल घेतलं आता, ह्या दुसऱ्या फुलातला हा पांढरा मोती, 1 2 3, हे तीन मोती, तर हा पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढायची आहे. त्याच्या शेजारच्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढू, 1 आणि 2, त्याच फुलातला मोती, फुलातला मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली. आणि ह्या फुलातला हा मोती, ह्याच्यातूनही सुई आपण बाहेर काढू. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. हे आपलं फूल इथे जॉईन झालेलं. परत ज्याच्यातून सुई काढली होती त्याच्या पुढच्या मोत्यातूनही सुई बाहेर काढू. इथे आपली ही मोत्याची चौकट तयार झालेली आहे, 1 2 3 4. त्याच्या पुढच्या मोत्यातूनही सुई बाहेर काढून हा जो वरचा एक पांढरा मोती आहे त्याच्यातूनही सुई बाहेर काढली.
आता आपल्याला हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. तर हिरवे मोती कोणतेही घ्या तुम्ही, गोलातले हे 3 घेतले तरी चालतील, हे 3 घेतले तरी चालतील. तर मी आता इकडनं सुई काढते. हा हिरवा मोती, हे पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. त्याच्या पुढच्या पण मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेणार आहे. ही आपण सुई बाहेर काढली. त्याच्या पुढच्याही मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आणि हा जो पांढरा मोती आहे, 1 2 3, हे त्रिकूट 3 मोत्यांचं. तर आता हा जो वरचा पांढरा मोती आहे, हे 2 हिरवे आणि त्याच्यावरचा एक पांढरा मोती, त्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढली. मी अजून एक फूल तुम्हाला जॉईन करून दाखवते, मग तुमच्या चांगल्या लक्षात येईल. हे पहा, आता त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण एक पिवळ्या रंगाचे फूल जॉईन करणार आहे. हे पहा, मी पिवळा कलर घेतलेला आहे. मी 3 रंगांचे फुलं बनवून घेतलेले होते. आता काय, आता आपण हा जो पिवळ्या फुलातला हा जो पांढरा मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही सुई बाहेर काढली. जॉईन करायला अगदी सोपं आहे, फूल करायला अगदी सोपं आहे. आता त्याच्या पुढच्याही पांढऱ्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतली. आता ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्या फुलातला हा एक मोती 2 नंबरचा, ह्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढून घेऊ. परत ज्याच्यातून आपण सुई होऊन फुल जॉईन केलं त्या मोत्यातून परत ह्या फुलातल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हे असं आपलं फूल जॉईन झालेलं आहे. हे पहा, आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता इथे आपण ह्या 3 पिवळ्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घेऊ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपण ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आणि आता हे जे 2 पांढरे मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. तुम्ही इकडे काढू शकता, इकडे काढू शकता. अगदी सोपी महिरप मी तुम्हाला शिकवलेली आहे, करून पहा. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. अशी गाठ पाडायची. इकडनं सुई काढली ना तर हा जो धागा आहे ह्याला गोलाकार करायचं. हा गोलाकार धागा झाला आपला की ही सुई त्या धाग्यातून अशी बाहेर काढायची आणि इथल्या इथे गाठ पाडायची. हे पहा, आपलं फूल तयार झालेले आहे आणि जॉईंटसुद्धा तुम्हाला शिकवलेले आहे.
उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे.